छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ख्रिस्ती जमिनी हडपणाऱ्या Nashik Diocesan Trust Association Private Limited कंपनीच्या विरोधात आणि पोलीस अधिकारी हे कायदेशीर कार्यवाही करण्यास टाळाटाळ करत असल्याकारणानं नाईलाजास्तव सामाजिक कार्यकर्ते तिमथी दहातोंडे हे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजेच्या सुमारास त्यांनी पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या बाहेरच आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळीच सतर्कता दाखवून तिमथी दहातोंडे यांना ताब्यात घेतलंय.
नमस्कार, माझं नाव तिमथी विश्वास दहातोंडे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी आर ओ सी या ठिकाणी एक तक्रार अर्ज दाखल केला होता. The Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीबद्दल मी माहिती मागवली होती. मला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आर ओ सी या कंपनीने लेखी पत्र पाठवले. त्यामध्ये असे नमूद केले आहे की Nashik Diocesan Trust Association Private Limited ही त्यांच्या अधिकृत portal M C A Government of India याच्यावर दिसून येत नाही. मी त्याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशनला वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारीबाबत माहितीसुद्धा मागितलेली आहे. पण परंतु सरकारवाडा पोलीस स्टेशननी माझ्या तक्रारीला केराची टोपली दाखवली. म्हणून आज मला आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. आज मी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.